नमस्कार, मी Vilas Patil, scams and reality या चॅनलवर आपले स्वागत आहे. सध्या आपण बिंदू नामावली घोटाळा या संदर्भात सिरीजमध्ये व्हिडिओ तयार करत आहोत आणि वेगवेगळ्या जिल्हा परिषदा, नगरपालिका, खाजगी संस्थांसंदर्भात ज्या जाहिराती पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी अपलोड करण्यात येत आहेत त्या संदर्भात जाहिरातीची माहिती देत असतो. काही प्रवर्गांना बिंदू नामावली घोटाळ्यामुळे कशा जागा नाहीत हे आपल्याला दाखवून देण्याचा उद्देश आहे. तर जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. खाली काही तुमचं म्हणणं असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून पुढील वेळी ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट ते व्हिडिओ दिसतील. आणि याशिवाय बिंदू नामावली घोटाळा दूर करण्यासाठी काही सामाजिक कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे, त्यांनी आमच्याशी जोडून घ्यावं. त्यासाठी खाली व्हिडिओ खाली कमेंट करावं किंवा अबाउट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये शिक्षक भरतीची एक टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्याद्वारे जॉईन व्हावं आणि हा घोटाळा दूर करण्यास मदत करा. आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकाची जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात एकूण 148 पदांची आहे. त्या 148 पदांमध्ये आपण कुठल्या प्रवर्गाला किती जागा आहेत ते बघूया. अनुसूचित जातीला 19 जागा आहेत, अनुसूचित जमातीला 9 जागा आहेत, विमुक्त जाती अला एकच जागा आहे फक्त, भटक्या जमाती ब 3 जागा आहेत, भटक्या जमाती कला 5 जागा आहेत आणि भटक्या जमाती डला म्हणजे वंजारी समाजाला 0 जागा आहेत, एकही जागा नाही. इतर मागासवर्गीयांना मात्र 26 जागा चांगल्या पद्धतीने देण्यात आलेल्या आहेत. विशेष मागास प्रवर्गाला फक्त एक जागा आहे, EWSला 14 जागा आहेत आणि खुल्या प्रवर्गाला चांगल्या म्हणजे 70 जागा एकूण देण्यात आलेल्या आहेत. दिव्यांगांना 6 जागा आहेत. तर जे समांतर आरक्षण असतं त्यात महिलांना 45, माजी सैनिकांना 22 जागा देण्यात आलेल्या आहेत, अंशकालीन उमेदवारांना 14, प्रकल्पग्रस्तांना 7, भूकंपग्रस्तांना समांतर आरक्षणाव्यतिरिक्त खुल्यासाठी 50 अशा एकूण 148 जागांची भरती आहे. ह्या ज्या जागा आहेत, शिकवण्याचं माध्यम मराठीच आहे आणि 9वी ते 10वी या वर्गांसाठी ही जाहिरात देण्यात आलेली आहे. तर यात काही तुकड्या ज्या आहेत पूर्ण अनुदानित आहेत, काही तुकड्या विना अनुदानित आहेत. या विना अनुदानित तुकड्यांवर विशेषतः भटक्या जमातीतील प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांना पाठवले जाण्याची दाट शक्यता आहे. ज्या प्रकारे आपण बिंदू नामावली घोटाळा बघतोय, या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील शाळांमध्ये बिंदू नामावली घोटाळा आहे की नाही याबाबत आपल्याला अजून खात्री नाही, परंतु अशी माहिती मिळत आहे की ज्या विना अनुदानित तुकड्या आहेत तिथं भटक्या जमातीतील उमेदवारांना पाठवले जाण्याची रिक्त पदांचा एक तपशील बघूया की कुठल्या विषयासाठी किती जागा आहेत. तर इंग्लिश विषयासाठी 6 जागा आहेत, अनुदानितचं बघतोय आपण आता. मराठीसाठी 4, हिंदीसाठी 4, गणितसाठी 7, विज्ञानासाठी 7 आणि विना अनुदानित ज्या तुकड्या आहेत PCMCच्या त्यात मराठीसाठी 12, हिस्ट्रीसाठी 6, भूगोलसाठी 7, शारीरिक शिक्षणासाठी 10 जागा आहेत, हिंदीसाठी 10, इंग्लिशसाठी विज्ञानासाठी 10 जागा आहेत इंग्लिश माध्यमासाठी आणि विज्ञानासाठी मराठी माध्यमासाठी 15 जागा आहेत, गणित इंग्लिश माध्यमासाठी 10 जागा आहेत आणि गणित मराठी माध्यमासाठी 15 जागा, असं हे विभाजन झालेलं आहे. तर मित्र, PCMCमध्ये कोणी आजूबाजूच्या परिसरात विजा भज प्रवर्गाचे, SBC प्रवर्गाचे कोणी उमेदवार असतील त्यांनी जाऊन चौकशी करावी की हे म्हणजे या उमेदवारांना नक्कीच विना अनुदानितवर पाठवलं जाणार आहे की अनुदानित जागांवर पाठवलं जाणार आहे, ते ज्या नंतर समजेलच, पण आधीच चौकशी करा. काही नगरपालिका किंवा खाजगी संस्थांच्या शाळांमध्ये बिंदू नामावली घोटाळा झाले, मात्र विना अनुदानित तुकड्यांवर पाठवले जाण्याची पूर्ण शक्यता आहे.